कारण की पाणी जास्त डायरेक्ट सोडलं ना त्यांनी, टप्प्याटप्प्याने पाणीच नाही सोडलं. पाणी सोडलं डायरेक्ट एका रात्रीतच एवढे होतच नव्हतं झालं.
गंगा पट्ट्यातलं पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. काहीच्या बागा 21 लाख 51 लाखाला मागितलेल्या बागा सुद्धा भुईसपाट झाले. त्यांचे शिक्षण, पुढचं शेतीचा खर्च, वर्षभराचा आपलं प्रपंच कसा चालवायचा, आता याचं कसं नियोजन करायचं, आता याचं सुद्धा डोकं चालायचं काम नाही राहिले शेतकऱ्याचं. आता पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन गेला गंगा पट्टा सारा, आणि ते बी फक्त शासनाच्या हलगर्जीपणामुळे.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, याच्यामध्ये पैठण तालुका एकदम क्वालिटी मोसंबी क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. मालही क्वालिटी आणि शेतकरी तेवढा जीव सुद्धा झाडाला लावतात. परंतु गोदावकाठचा जो पट्टा आहे, जो सुजलम सुफलम समजला जातो, तर याच्यामध्येच आज एवढी वाईट परिस्थिती सध्या या ठिकाणी पडलेली आहे. कारण शेतकऱ्याचं सगळं काही असतं ते म्हणजे आपल्या उत्पन्नावर. वर्षभर काबाड केलेले कष्ट तर गेलेच, पण त्याच्याबरोबरच आपल्या मुलांचं शिक्षण, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपले असणारे स्वप्न, या सर्वांची सुद्धा राखरांगोळी या ठिकाणी झालेली. मित्रांनो, आज आपण या बगीच्यामध्ये उभा आहोत आणि जी पूर परिस्थिती याला कारणीभूत कोण, तसंच जलसंपदा विभाग जो आहे यांनी जर तत्परता बाळगली असती किंवा सुरुवातीपासून हवामान खातं जर आपलं व्यवस्थित असतं तर कदाचित ही परिस्थिती उद्भवलीच नसती. याच्या पाठीमागचं कारण आहे, आधीच जर थोडं थोडं पाणी धरणातून गोदा पात्रामध्ये सुटलं असतं तर निश्चितच हा जो महापूर आला तर याच्यावरती कुठंतरी जलसंपदा विभागाला या ठिकाणी कंट्रोल करता आला असतं, महापूर एवढा आलाच नसता आणि या शेतकऱ्याचं नुकसान झालंच नसतं. आज जवळजवळ गोदा पट्ट्यातील 70% जे मोसंबी बागायतदार आहेत तर त्यांचं अतोनात नुकसान, म्हणजे झाडावरती एक सुद्धा फळ राहिलेलं नाही आणि याच्याकडंच शासन कसं बघतं याला सुद्धा बघावं लागणार आहे. आपल्यासोबत शेतकरी सुद्धा आहेत आणि त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आता ही पहिला बाग होता आपला, ह्यो बाग आता उतराला आलेला होता. आता या बागवर जवळजवळ 8 ते 9 टन माल होता. ह्या प्लॉटमध्ये पाणी गेलेलं महापुराच्या, तर या महापुराच्या पाण्याने 8-9 टनाचं 100% नुकसान झालं. पाणी 2 दिवस राहिलं आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण माल खाली आला. ही मालाची परिस्थिती पहा. फक्त प्रशासनाच्या धोरणामुळं ह्या गोष्टी घडल्या साऱ्या. आणि माझं कमीत कमी 3 ते 4 लाखाचं नुकसान झालं. याच्यावर शासनाने फक्त काल एक मॅडम येऊन त्यांचा पंचनामा झाला, आजपर्यंत कोणी आलं नाही. पाणी जास्त डायरेक्ट सोडलं ना त्यांनी, टप्प्याटप्प्याने पाणीच नाही सोडलं. पाणी सोडलं डायरेक्ट एका रात्रीतच एवढे होतच नव्हतं झालं.
आतापर्यंत या बागेला आपला किती खर्च झाला?
माझा सरासरी खर्च 1 लाखाच्या पुढे गेलेला आहे याला.
आणि 1 लाखाचा आता माल हार्वेस्टिंगला आलेला होता पूर्ण.
3, 3.5, 4 लाखाचा माल हार्वेस्टिंगला आलेला होता. आता 1 रुपयाचाही माल नाही राहिला, एक फळ सुद्धा नाही राहिलं खायला त्याच्यावर.
असंच आपल्या बरोबर किती शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे?
असं आतापर्यंत हे गंगाकाठचे जेवढे काही शेतकरी आहेत, कमीत कमी वाघडी क्षेत्र जर म्हणलं तर 200-250 एकर पर्यंत 200-250 एकर पर्यंत हे क्षेत्र, मोसंबी क्षेत्र गंगा पट्ट्यातलं पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. काहीच्या बागा 21 लाख 51 लाखाला मागितलेल्या बागा सुद्धा भुईसपाट झाले. त्यांच्या हातात एक रुपया इथंही असं अपेक्षा राहिली नाही की एक रुपया. आणि शासनाचं काय नाही, त्यांची पंचनामा करणारे येतात अधिकारी, नुसतं पाहतात. आणि याच्यावर देऊन देऊन काय देणार? हेक्टरी मदत देतील, 10,000 20,000 देतील, त्याच्यात दुकानदाराचे सुद्धा पैसे वसूल होणं मुश्किल आहे.
10 आणि 20,000 रुपये ही म्हणजे एक फवारणी आहे आमची.
बरोबर.
एका टायमाची फवारणी, 15-15 16-16 फवारण्या झाल्यात आमच्या. आणि शासन काय मदत देणार आहे? लाखो रुपयाचं नुकसान झालं आणि 10-10 5-5 हजार रुपये देऊन शेतकरी कसा उभा राहील?
सगळं काही शेतकऱ्याचं मालाच्या जीवावर असतं.
हा, वर्ष काठाचं उत्पन्न असतं हे वर्षाला एकाच्या.
अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्याचं स्वप्न म्हणजे काय, मुलाचे शिक्षण, पुढचं शेतीचा खर्च, वर्षभराचा आपलं प्रपंच कसा चालवायचा, आता याचं कसं नियोजन करायचं, आता याचं सुद्धा डोकं चालायचं काम नाही राहिले शेतकऱ्याचं. आता पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन गेला गंगा पट्टा सारा, आणि ते बी फक्त शासनाच्या हलगर्जीपणामुळे. त्यांनी जर नियोजन पद्धतीनं जसं जसं पाणी येईल तसं तसं व्यवस्थित सोडलं असतं तर एवढं महापूर एकखटी येण्याचं काहीच कारण नव्हतं. पहिले जसं 1 लाख केसेस पाण्यात गंगा पात्यात जसं बसतं तसं जास्त पाणी सोडलं असतं तर काहीच अडचण येत नव्हती. पण त्यांनी एक खटीच अचानक सोडलं आणि ते 8 ते 10 घंट्यात पूर्ण त्यांनी कार्यक्रम करून टाकला शेतकऱ्याचा.
हे जर नियोजन व्यवस्थित जलसंपदा विभागानं जर नियोजन केलं असतं आधीपासूनच
तर गंगाच्या पात्राच्या आतच पाणी राहिलं असतं. 2 लाखापर्यंत पाणी गंगाचं पात्र सोडित नाही. 2 लाखाच्या पुढे गंगाचं पात्र सोडतं. आमच्या नदी काठाच्या नदीना काही नाल्याच्या कडाना पाणी येतं. ज्यावेळेस 3 लाखाच्या पुढं पाणी, 2.5 लाखाच्या पुढं पाणी गेलं, त्या टायमाला आमच्या शेतात पाणी शिरले. आमच्या म्हणजे जेवढी नदी काठाची कडीची बाग आहे त्या बागेमध्ये पूर्ण पाणी गेले. पाणी असे होते की झाडाच्या वरती कमीत कमी 3-3 4-4 फूट पाणी होते. आणि झाड सरासरी जर 6 ते 7 फुटाचं झाड आहे, 8 फुटाचं झाड आहे, त्याच्यावर 2-2 3-3 4-4 फूट पाणी होतं. तर नदी काठाचे पूर्ण बागे पाण्याखाली गेले आणि एका रात्रीत पाण्याखाली जाऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पूर्ण माल खाली आला.
या जे नुकसानाची पातळी ही मोजता येण्याजोगी आहे?
नाही नाही, या नुकसानीची पातळी म्हणजे असं हे पैशात अशी याची हे करू शकत नाही माणसाने की बा एवढे समजा याच्यात हे वसूल होते त्याच्यात हे वसूल होते, कारण अपेक्षेपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे.
नाही नाही, नुकसानाची पातळी नुकसान झालेली ना.
शेतकऱ्यांनी उभं कसं राहायचं हाच मुख्य प्रश्न.
हा मोठा प्रश्न झालेला आहे आता.
सरासरी एका एका शेतकऱ्याचं नुकसान जरी धरलं तरी किती किती लाखाचं झालं असेल
आता क्षेत्रानुसार 10 लाखाच्या पुढे समजा 8, 10, काही काहीचे तर 50-50 लाखाचे नुकसान झाले.
कमीत कमी 10 लाखाच्या शेतकऱ्याचे नुकसान.
ज्याचे बाग मोठले त्यांच्या बागाला आज मोसंबी खायला नाही, त्यांचे 50-50 लाखाचे नुकसान झाले.
आता शासनाकडून काय अपेक्षा करायला पाहिजे आपण?
शासनाकडून कमीत कमी एकरी 50,000 रुपये, ते बी निसता खर्च निघन.
बरोबर.
50,000 रुपये एकरी दिले तर, हेक्टरी नाही एकरी, तर खर्च निघन. याच्यापेक्षा नफा तर काही राहणारच नाही, पण खर्च निघन. शेतकरी किमान दुसऱ्या पिकासाठी, दुसऱ्या उत्पादन पुढे तयारी लागण्यासाठी उभा राहू शकतो.
आतापर्यंत शेतकऱ्याचे जेवढे खर्च केला तो खर्चाचा आणि 17,000 रुपयाचा मेळ बसतो का असा विषय. कारण शासन म्हणतंय की आपण हेक्टरी 17,000 रुपये द्यायचे आणि शेतकऱ्याने खर्चच एवढा केलेला आहे म्हणजे याच्यामध्ये
आमची 9 ते 10, 15 फवारण्यापर्यंत फवारणी झाली. एका फवारणीला 15 ते 20 हजार रुपये लागते. आणि शासनाचे जरा समजा आम्हाला हेक्टरी जरा 16 आणि 17 हजार आले, आमची एक फवारणीचा खर्च नाही देऊ. हे नाही दिले तरी चालते. मग द्यायचे असले ते 50,000 रुपयाच्या पुढं एकरी द्यावं, नाही ते 10 आणि 5 हजार रुपये पानाला तोंडाला पाना पुसण्यात काही मजा नाही याच्यात.
एकरी 50,000 रुपये आणि कर्जमाफी करावी अशी शासनाकडून अपेक्षा आहे आता शेतकऱ्याची. तेव्हा शेतकरी कुठे डबल उभा राहील आणि त्याचे पुढचे स्वप्न सगळं साकार होतील बुवा समजा.
थोडंफार उभं राहू शकतो.
कारण जे आपला पैठण तालुका आहे याच्यामध्ये सगळ्यात जास्त क्वालिटी माल पिकवला जातो. सगळे शेतकरी एकदम जीव तोडून काम याच्यामध्ये करतात आणि त्याचबरोबर खर्च सुद्धा करतात, म्हणून एवढा क्वालिटी माल आहे.
हो हो हो. 8 महिन्यापासून या मोसंबी पिकात शेतकरी कष्ट करतो आणि आता हे महिन्या 15 दिवसात हार्वेस्टिंग होणार तर एवढी हानी झाली. एवढ्या 15-20 दिवसासाठी भुईसपाट झालं सारे बागायतदार, मोसंबी बागायतदार पूर्ण भुईसपाट झाले,
बरोबर. खरं तर अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा हा प्रसंग आहे. कारण या ठिकाणी जर मोसंबी पाहिलं तर पूर्ण खतचे खत पडलेला, एक सुद्धा मोसंबी अशी राहिलेली नाही झाडाला वरती अशी एक अर्धी, फक्त इथपर्यंत पाणी होतं.
सडा झाला सारा.
शासनाचा हलगर्जीपणा हा टोटल भावलेला आहे. जिथं पाणी या झाडाच्या कुठपर्यंत कोणती लेवल होती पाण्याची?
हे झाडं बुजालेले होते, ते पुढचे झाडं थोडेफार शेंडे उघडे होते, इकडले पूर्ण बुडालेले होते, हे सारं पाण्यात होतं.
गंगा पात्रापासून
हे काय पाण्याचे फळं दिसतात ना तुम्हाला, हे फळं शेंड्याला बॉयल झाले ना, पाण्यामुळेच झाले नाही.
आणि इथून गंगा पात्र जे आपलं तर किती अंतरावर आहे?
इथून 1.5 किलोमीटर आहे,
1.5 किलोमीटर पर्यंत पाणी एवढं सोडण्या म्हणजे जर
म्हणजे 1.5 किलोमीटर आमच्यापर्यंत, इथून पाणी 1 किलोमीटर पुढे गेलेलं आहे.
असं
हा, म्हणजे सरासरी पात्र सोडून 2.5 किलोमीटर पर्यंत पाणी गेलेलं आहे.
याच्यामध्ये सरळ सरळ जलसंपदा विभागाचा हलगर्जीपणाच म्हणता येईल, कारण इतकं पाणी जर येत आहे.
100%, 100%. अचानक इतकं पाणी सोडण्याचं कारण काय, म्हणजे त्यांनी पहिलं पाणी सोडलं नाही ना.
बरोबर.
फळ शेंड्यापर्यंत बळलं, या अशी परिस्थिती झाली शेंड्यापर्यंत. ही इकडे
कोणीच्या पुढे माल गळाला आणि ते उघडून.
खरंच लागले खाली, राडे हो राहिले.
मुळेला काय करावं लागेल मग आता?
शेताकडे आले का?